पायलचा उदास चेहरा पाहून नैतिक म्हणाला. पायलने फक्त हलकेच मान हलवली. हे सगळं बोलताना नैतिकला तिची काळजी होती की तो रश्मीच्या काळजीत बोलत होता हे फक्त त्यालाच माहीत होतं. सर्वजण जेवणाच्या टेबलाजवळ येऊन बसले. अभिरामजी घराचा प्रमुख ज्या जागी बसतात त्या जागी बसले. सरिताजी त्यांच्या डाव्या बाजूला खुर्चीवर बसल्या तर नैतिक उजव्या बाजूच्या खुर्चीवर बसला आणि अयान त्याच्या शेजारीच खुर्चीवर बसला. या घरात काम करणारी आणि जेवण बनवून नेहमी सर्व करणारी मोलकरीण लक्ष्मीजी होत्या. त्यांचे वय साधारण पंचेचाळीस वर्षाच्या आसपास होते. लक्ष्मीजींनी जेवणाच्या टेबलावर सर्व पदार्थ मांडले होते. पुलाव, दोन प्रकारच्या भाज्या, चपात्या, ताकाचे रायते, कोशिंबीर सर्व तयार होते. लक्ष्मीजी जेवण वाढायला जाणार इतक्यात पायलही त्यांच्यासोबत मदत करण्यासाठी पुढे झाली. ती आता या घराची सून होती आणि हे घर, हे सर्व लोक आता तिचे आपले होते. या नात्याने ती सर्वांना प्रेमाने जेवण वाढू इच्छित होती. पण तेवढ्यात सरिताजींनी तिला थांबवले. तुला हे सगळं करण्याची काहीच गरज नाही. हे सगळं करण्यासाठी लक्ष्मी आहे. तू शांतपणे बसून जेवण कर. सरिताजींनी हे ना रागाने सांगितलं ना प्रेमाने. त्या अगदी साध्या सामान्य स्वरात बोलल्या. काही हरकत नाही, मी त्यांना थोडी मदतच करते आजी. पायलने हसत उत्तर दिले. जेवून घे पायल, जेवणासाठी फार वेळ थांबायचं नसतं. सरिताजी पुन्हा बोलल्या. तेव्हा पायलचा उत्साह एकदम मावळला आणि ती नैतिककडे पाहू लागली. आजीची इच्छा आहे की तू आमच्यासोबत बसून जेवण करावंस. पहिलाच दिवस आहे ना तुझा. पुढे तर तुला हे सगळं सांभाळावंच लागणार आहे. नैतिक हलकसं हसत म्हणाला. हो पायल, नैतिक अगदी बरोबर बोलतोय. चल आमच्यासोबत बसून जेवायचा आनंद घे. अभिरामजीही हसत म्हणाले. तेव्हा पायलनेही हलकसं स्मित केलं. तिने स्वतःच्या मनाला समजावलं. आंटी, तुम्ही माझ्या शेजारी येऊन बसा. अयानने प्रेमाने सांगितले. मग पायल हसत त्याच्या शेजारी जाऊन बसली. म्हणजेच नैतिक आणि पायल यांच्या खुर्च्यांच्या मध्ये अयान बसला होता. पायल बसताच लक्ष्मीजी सर्वांना जेवण वाढू लागल्या. बाकी सगळ्यांसाठी त्यांच्या चेहऱ्यावर हसू कायम होते, पण पायलकडे पाहताना त्यांचा प्रतिसाद थोडासा थंड होत असे. संध्याकाळचे सात वाजले होते आणि राजीव आणि रश्मी अजूनपर्यंत खोलीतून खाली आले नव्हते. हे दोघं अजूनपर्यंत खाली आले नाहीत, तू जरा पाहून ये ना. गंगाधरजींनी सरिताजींना सांगितले. हो, मी सहा वाजताच गेले होते, पण राजीव म्हणाला की रश्मी खूप थकली आहे म्हणून तिची झोप पूर्ण झाल्यावर ती स्वतःच खाली येईल असं रश्मी सांगत होती. ओ असं का? मग काय झालं, थकली असेलच ना. बरंच आहे, झोप पूर्ण करून घेऊ दे. मग सगळे मिळून बसून जेवू. आणि तसंही मी भोलारामला सांगितलं आहे की असं जेवण बनव जे मायक्रोवेव्हमध्ये गरम करता येईल. शेवटी नैतिकजींनी प्रेमाने आपल्या बहिणीसाठी जे पाठवलं आहे ना?
सरलाजी आनंदाने बोलल्या. हे ऐकून गंगाधरजींनी हसत मान हलवली. तेवढ्यात सरलाजींच्या फोनवर पायलचा कॉल आला. फोन पाहताच सरलाजी आनंदी झाल्या आणि त्यांनी फोन उचलत म्हटलं, पायल माझ्या बाळा, कशी आहेस? काय करतेस? मी ठीक आहे आई, खोलीत बसले होते म्हणून तुम्हाला फोन केला. तुमची सगळ्यांची खूप आठवण येतेय आई, पायल भावूक होत म्हणाली. आपण कुठे लांब आहोत, जवळच तर आहोत आणि मुलींना एक ना एक दिवस घर सोडावंच लागतं. आता तेच तुझं घर आहे, त्यामुळे जितकं तिथं मन लावशील तितकंच ते घर लवकर पूर्णपणे तुझं होईल, सरलाजी पायलला समजावत बोलल्या. हो आई, पायलने उत्तर दिलं खरं, पण तिच्या मनात नैतिकने दुपारी बोललेले शब्द आणि सरिताजींचा फारसा कठोर नाही पण तरीही कोरडा वाटणारा साधा व्यवहार हे सगळं ती प्रयत्न करूनही विसरू शकत नव्हती. तिथं सगळं ठीक आहे ना? तुझं स्वागत कसं झालं? नातेवाईकांकडून, नैतिकजींच्या कुटुंबाकडून आणि नैतिकजींकडून तुला काय भेटवस्तू मिळाल्या? सरिताजींनी कुतूहलाने विचारलं. इथे कुठलेही नातेवाईक नाहीत आई, फक्त आम्ही सगळे आहोत. काय? अजिबातच नातेवाईक नाहीत? नाही. मान्य आहे की नैतिकजींनी सांगितलं होतं की त्यांचं आईवडिलांशी जमत नाही म्हणून ते लग्नाला नव्हते, पण बाकीचे नातेवाईक तरी असतीलच ना? तू, बाबा आणि राजीवने त्यांना त्यांच्या नातेवाईकांबद्दल काहीच विचारलं नाही का? पायलचा हा प्रश्न ऐकून सरलाजी काही क्षण शांत झाल्या. मग हसत म्हणाल्या, अगं आपल्याला त्यांच्या नातेवाईकांचं काय करायचं आहे? नैतिकजी चांगले आहेत, त्यांचं कुटुंब चांगलं आहे आणि अयानसुद्धा तुझ्याशी नीट वागतोय ना, मग तेवढंच पुरेसं आहे. बरं आता तू आपल्या बाबांशी बोल, मी किचनमध्ये जाऊन येते. सरलाजींचं बोलणं ऐकून पायलने फिकटसं हसू दिलं. तिला माहीत होतं की तिचं लग्न लावून देण्यासाठी तिचे आई-वडील आणि भाऊ किती घाईत होते. त्यातच नैतिकने स्वतःहून लग्नासाठी मागणी घातली होती आणि त्यात पायलचा वैद्यकीय प्रश्न माहीत असूनही. त्यामुळे ते सगळं त्यांच्यासाठी जणू सोन्याहून पिवळं ठरलं होतं. त्यामुळे जास्त चौकशी करण्याची गरजच त्यांनी समजली नव्हती. दुसरीकडे नैतिक आपल्या खोलीबाहेर असलेल्या गॅलरीच्या टोकाला छतासारखी बनवलेली एक छोटी जागा होती तिथे उभा होता. तिथे वेगवेगळ्या फुलांच्या कुंड्या ठेवलेल्या होत्या आणि एक लाकडी सुबक असा झोकाही होता, जो खास अयानसाठी नैतिकने तिथे बसवून घेतला होता. छतावर तपकिरी रंगाच्या टाईल्स लावलेल्या होत्या. नैतिक त्या छतावर हळूहळू फेरफटका मारत राजीवशी फोनवर बोलत होता. काही हरकत नाही, तिला झोपू दे. मी तर सहजच तिची चौकशी करण्यासाठी फोन केला होता. उद्या तिच्याशी बोलून घेईल. ठीक आहे नैतिक भाऊजी. बरं माझं एक ऐक. हो बोला ना नैतिक भाऊजी. बघ, गोष्ट अशी आहे की आज तुझ्या ताईचा या घरातला पहिलाच दिवस आहे. त्यामुळे तिला माझ्या आजींचा स्वभाव माहिती नाही. कदाचित त्यांच्या एखाद्या बोलण्यामुळे ती अस्वस्थ झाली असेल. पण तसं काहीही नसतं. त्यांच्या शब्दांचा अर्थ वेगळा असतो. म्हणून जर त्या काही बोलल्या तर तिला समजावून सांग. तिचं बोलणं ऐकून पॅनिक होऊ नकोस किंवा रश्मीला काहीही बोलू नकोस.
अरे नैतिक भाऊजी, तुम्ही असं काय बोलताय? पायलताई त्या घराची सून आहे. आमच्यापेक्षा जास्त अधिकार आता तुमचाच आहे तिच्यावर आणि एका दिवसातच तिने हे सगळं मनात घेतलं तर घर कसं चालेल? राजीव थोड्या चढलेल्या आवाजात बोलला. हळू बोल, ती तुझी ताई आहे आणि तिने काहीच बोललेलं नाही. मी फक्त तुला एवढंच सांगतोय की तिच्या तोंडून चुकून निघालेल्या एखाद्या शब्दाचा परिणाम तुझ्या आणि रश्मीच्या नात्यावर होऊ नये आणि रश्मीवर तर अजिबातच नाही. तुम्ही फक्त तिला आनंदात ठेवा म्हणजे तुझी ताई इथे आनंदात राहील. ही शेवटची गोष्ट बोलताना नैतिकचं हृदय त्याला कुरतडत होतं, पण त्याचं डोकं मात्र त्याला योग्य ठरवत होतं. म्हणूनच या दोघांच्या मध्ये स्वतःला गुंतवू नये यासाठी त्याने आपल्या एका हाताची घट्ट मूठ बांधली. डोंट वरी भाऊजी, ताईच्या कुठल्याही बोलण्याचा परिणाम माझ्या आणि रश्मीच्या नात्यावर होणार नाही आणि तसंही इकडं सांगण्यापेक्षा तिने स्वतःच ते प्रकरण सोडवलेलं बरं, राजीव म्हणाला. पायलसाठी राजीवची ही गोष्ट नैतिकला फारशी आवडली नाही, पण रश्मीच्या विषयावर त्याला सर्व काही योग्य वाटत होते आणि त्याने आणखी एक दोन गोष्टी बोलून फोन ठेवला. रात्रीचे दहा वाजले होते. पायल अयानच्या खोलीत होती आणि अयान तिला आपली चित्रांची वही दाखवत होता. हा डायनासोर मी काढला आहे आणि हे त्याच्या मागे ज्वालामुखी आहे. मी कसा काढला आहे पायल आंटी? खूप छान काढला आहेस, पण तू अजून प्रॅक्टिस केलीस तर आणखी छान काढू शकशील, असे म्हणत पायलने अयानच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. अच्छा, मग मी अजून प्रॅक्टिस करणार, अयान आनंदाने म्हणाला. उरलेली प्रॅक्टिस उद्या कर, आता झोप. फक्त उद्याचा एक दिवस सुट्टी आहे, त्यानंतर परवा शाळेत जायचे आहे, असे नैतिक अयानच्या खोलीत येत म्हणाला. ठीक आहे बाबा, असे म्हणत अयानने वडिलांचे म्हणणे मान्य केले आणि पायलकडे पाहून म्हणाला, उरलेली चित्रे आपण उद्या पाहू पायल आंटी. ठीक आहे अयान, आता तू झोप, पायल हसत म्हणाली आणि अयानच्या डोक्यावरून हात फिरवून तिथून बाजूला झाली. पायल बाजूला होताच नैतिक पुढे गेला. अयानला नीट झोपवले, त्याच्यावर पांघरूण घातले आणि त्याच्या कपाळावर प्रेमाने चुंबन देत म्हणाला, गुड नाईट बेटा. गुड नाईट बाबा. Good night Payal aunty. Good night, पायलने प्रेमाने म्हटले. नैतिक आणि पायल दोघेही खोलीबाहेर आले आणि नैतिकने दरवाजा बंद केला. मात्र त्याने आधीच अयानला सांगितलं होते की दरवाजा कधीही आतून बंद करू नये, फक्त लोटून ठेवावा आणि यावेळी नैतिकनेही तसेच केले होते. आपल्या खोलीत सर्वप्रथम पायल पोचली, त्यानंतर नैतिक आला. रात्र होती, निर्णयाची वेळ होती आणि वरून खोलीत दोघेही एकटे होते. दोघांच्याही हृदयाची धडधड वाढली होती. मात्र दोघांच्या मनातील भावना वेगवेगळ्या होत्या. जिथे नैतिक रश्मीची काळजी आणि स्वतःच्या अपराधी भावनेमध्ये झगडत पायलच्या थोडेसेही जवळ जाण्यापासून स्वतःला थांबवत होता, तर तिथे पायल स्वतःच कसं उत्तर द्यावं याचा विचार करत होती. मी कपडे बदलले आहे, तूही बदलून घे, तुलाही आरामाची गरज असेल ना, असे म्हणत नैतिक पलंगाकडे गेला आणि आपल्या जागेवर बसला. त्यावेळी त्याने काळा टी शर्ट आणि काळी लोअर घातली होती.
नैतिकचे बोलणे ऐकून पायलने मान हलवली आणि आपली बॅग उघडली. नाईटी घालावी की साधा सूट असा विचार तिच्या मनात चालू झाला आणि शेवटी तिने रात्री घालण्यासाठी हलका-फुलका सूटच निवडला आणि कपडे बदलायला गेली. ती जाताच नैतिकने आपल्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि मनात म्हणाला, काय करू? पुन्हा प्रश्न विचारला तर कुठे वाईट तर वाटून घेणार नाही ना? आणि मी माझ्या बाजूने काही निर्णय घेतला तर तो तिच्या निर्णयाच्या विरुद्ध तर जाणार नाही ना? कन्फ्यूज झालो आहे मी. थोड्या वेळाने पायल कपडे बदलून परत आली. तिने नैतिककडे पाहिले आणि त्याचवेळी नैतिकनेही तिच्याकडे पाहिले. पण दोघांनीही संकोचून लगेच नजर वळवली. पायल पटकन आरशासमोर गेली आणि आपले केस नीट करत वेणी घालू लागली. पण एकदा तिने मागे वळून नैतिककडे पाहिले. तो अस्वस्थ वाटत होता आणि कुठल्यातरी विचारात पूर्णपणे हरवलेला दिसत होता. वेणी घातल्यानंतर पायल थोडीशी संकोचली. मग पलंगावर आपल्या जागी जाऊन बसली नाही तर थेट आडवी झाली आणि नैतिककडे पाठ करून झोपली. हे पाहून नैतिक क्षणभर स्तब्धच झाला. त्याला वाटले होते की पायल त्याच्याशी काहीतरी बोलेल किंवा त्याने काय विचार केला आहे त्यावर काही प्रश्न विचारेल. पण पायल तर अशा प्रकारे कुशी बदलून शांतपणे झोपली होती. हिला काय झाले? काहीच बोलत नाही? कुठलाच प्रश्न नाही? कुठे काही वाईट तर वाटले नसेल? असे प्रश्न नैतिकच्या मनात एकामागून एक उभे राहिले. पण कोणतेही उत्तर न मिळाल्याने शेवटी त्याने स्वतःच पायलला विचारले, थकली आहेस का? नैतिकचा प्रश्न ऐकताच पायलने आपल्या पायांच्या बोटांपर्यंत शरीर आवळून घेतले. पण मग कुशी बदलत म्हणाली, आपल्या या अचानक झालेल्या नात्याला थोडा वेळ द्यायला हवा. जसंही लग्न झाले असले तरी सत्य हेच आहे की मी आता तुमची पत्नी आहे. मला तुम्हाला त्रासलेलं पाहायचं नाही आणि सध्या तुम्ही खूपच चिंतेत आहात. पायलचे हे शब्द ऐकताच नैतिक आश्चर्याने तिच्या डोळ्यांकडे पाहत राहिला. असं काही नाही, मी फक्त थोडा कामाबद्दल विचार करत होतो, असे म्हणत नैतिकने लगेच स्वतःला सावरले. काही हरकत नाही नैतिक, गुड नाईट. पायलने हलकेसे हसत म्हटले आणि कूस बदलली. मात्र कूस बदलताच तिच्या चेहऱ्यावरची स्मितहास्याची रेषा नाहीशी झाली आणि तिच्या चेहऱ्यावर उदासी पसरली. गुड नाईट, नैतिकनेही शांतपणे उत्तर दिले आणि जवळच्या भिंतीवरील स्विचबोर्डमधील एक स्विच बंद केला, ज्यामुळे मुख्य लाईट बंद झाली आणि दुसरा स्विच चालू झाला. ज्यामुळे पिवळसर रंगाची मंद प्रकाशरेषा खोलीत पसरली. त्यानंतर नैतिकही आडवा झाला आणि डोळे मिटून घेतले. नैतिकने डोळे मिटले होते पण बराच वेळ त्याला झोप लागली नाही. ज्या इच्छेमुळे त्याने हे लग्न केले त्या इच्छेसह हे वैवाहिक नाते तो निभावू शकेल का? हा विचार त्याच्या मनात सतत घोळत होता. दुसरीकडे नवीन जागा आणि आज घडलेल्या सगळ्या घटनांनंतर पायललाही झोप येत नव्हती. आज तिने जे काही अनुभवले होते ते कोणत्याही नव्या वधूला दुःखी करण्यासाठी पुरेसे होते.
हे सगळे विचार करत ती कूस बदलून वळली तेव्हा तिला दिसले की नैतिक आडवा होता, पण त्याचे डोळे अजून उघडेच होते. तोही कुठल्यातरी विचारात मग्न होता. पायलने कूस बदलताच नैतिकचे लक्ष तिच्याकडे गेले. दोघांच्याही नजरा एकमेकांशी भिडल्या. नजर भेटल्यानंतर पायलने पुन्हा कूस बदलली नाही. ती नैतिकजवळच कूस घेऊन पडून राहिली. आणि नैतिकनेही आपली नजर वळवली नाही. मात्र तो अजूनही सरळ आडवा पडलेला होता. कशामुळे तुम्ही त्रस्त आहात? आपण घरात आलो आहोत तेव्हापासून मला तुम्ही सतत चिंतेतच दिसत आहात. पायलने आपले मन मोकळे केले. जरी हे अरेंज मॅरेज असले तरी नैतिक आता तिचा पती होता आणि त्या नात्याने तिच्या मनात जो प्रश्न होता तो तिने विचारलाच. मी सांगितलेच ना, कामामुळे. काम खूप आहे आणि आजोबा म्हणत आहेत की मी दोन तीन दिवस एजन्सीत जाऊ नये. काही दिवस तुझ्यासोबत थांबावे, तुला बाहेर घेऊन जावे. तर मी फक्त हेच विचार करत होतो की सगळे कसे मॅनेज करायचे. नैतिक खोट्याची रेषा ओढू लागला होता. जर आजोबा माझ्यामुळे तुम्हाला एजन्सीत जाण्यापासून अडवत असतील तर तुम्ही त्यांना सांगून टाका की सध्या तुमच्या काम करण्याने मला काहीच हरकत नाही. कदाचित मग ते तुम्हाला थांबवणार नाहीत. पायलने ही गोष्ट हळूच आणि शांतपणे मांडली. तेव्हा नैतिक काहीही न बोलता तिच्याकडे पाहत राहिला. त्याला माहीत होते की पायलने ही गोष्ट सांगण्यासाठी किती धैर्य एकवटले असेल. नाही, मी काही दिवस घरीच राहीन. काम तर चालूच राहील, पण माझ्या वेळेवर तुझाही हक्क आहे. मी स्टाफला आणि मॅनेजरला सांगून ठेवीन, ते काम नीट सांभाळतील. खरंच? पायलने आश्चर्याने विचारले. हो, नैतिकने उत्तर दिलं. नैतिकच्या तोंडून हो ऐकताच पायलच्या चेहऱ्यावर दिवसभरानंतर पहिल्यांदाच गोड आणि खरं हसू उमटलं. Thank you, पायल हसत म्हणाली. त्यात thank you म्हणण्यासारखं काय आहे? तू माझी पत्नी आहेस. तुझी काळजी घेणं, तुझ्या गरजांचा विचार करणं हे तर माझं कर्तव्यच आहे. असे म्हणत नैतिक पायलकडे कूस बदलून वळला. नैतिकचे शब्द ऐकताच पायलच्या ओठांवरील हसू काही केल्या कमी होईना. पण तिला हे माहीत नव्हते की या हसण्याची पायाभरणी किती खोटी होती. खरं तर नैतिकला पायल उदास राहावी असे वाटत नव्हते. कारण ती उदास झाली तर कदाचित संयम सुटल्यावर ती आपल्या माहेरी हे सगळे काही सांगून टाकेल आणि हे सगळे ऐकल्यानंतर पायलचे कुटुंब रश्मीवर नैतिकचा राग काढेल अशी त्याला भीती वाटत होती. राजीव, सरलाजी आणि गंगाधरजी यांचा स्वभाव समजून घेतल्यानंतरही त्याला हे खात्रीने वाटत नव्हते की ते रश्मीला नेहमी योग्यरित्या सांभाळतीलच. जसं तुम्ही माझी काळजी घेत आहात तसंच मी तुमची, आयांची, आजोबा आजींची आणि या घराची पूर्ण काळजी घेईन. तुम्हाला माझ्याबद्दल तक्रार करण्यासारखं काही वाटेल असं मी काहीच करणार नाही. पायल शांतपणे म्हणाली. मलाही हेच हवं आहे पायल. जर तुला अयान, आजोबा किंवा आजींबद्दल काही तक्रार असेल तर तू माझ्याशी बोल. मी तुझं म्हणणं ऐकून घेईल आणि त्यावर तोडगाही काढीन. पण माझ्या अनुपस्थितीत त्यांच्याशी कृपया कुठलाही उद्धटपणा करू नकोस. ही गोष्ट मी सहन करणार नाही.
कदाचित त्यावेळी मला इतका राग येईल की तो तुला आवडणार नाही, नैतिक ठामपणे म्हणाला. नैतिकचे बोलणे ऐकून पायलने मान हलवली आणि अचानक तिने आपला हात नैतिकच्या हातावर ठेवत म्हटले. तुम्ही काळजी करू नका, मी असं काहीच करणार नाही. नैतिक, तुम्हाला मी आताच त्रस्त पाहू शकले नाही तर तुम्हाला दुःखी करण्याचा विचार तरी कसा करू शकते? हे ऐकताच कधी नैतिक पायलकडे पाहत होता तर कधी तिच्या हाताकडे, जो त्याच्या स्वतःच्या हातावर होता. सो सॉरी, पायलने घाईघाईने आपला हात मागे घ्यायचा प्रयत्न केला, पण नैतिकने तिचा हात घट्ट पकडून ठेवला. त्याने अशा प्रकारे हात धरताच पायलने काही सेकंदासाठी डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला. पतीचा पहिला स्पर्श प्रत्येक पत्नीच्या हृदयात एक वेगळीच रोमांचक जाणीव निर्माण करतो आणि पायललाही तेच जाणवले. पायलने डोळे उघडले तेव्हा नैतिकला तिच्या नजरेत काही न बोललेल्या इच्छा दिसून आल्या. हे पाहताच नैतिक स्वतः पायलच्या अधिक जवळ गेला आणि तिला हलकेच पुढे ओढून स्वतःच्या मिठीत घट्ट घेतले. हे होताच पायलच्या हृदयाची धडधड वेगाने वाढली. तिचे शरीर वेगळ्याच प्रकारे प्रतिसाद देऊ लागले आणि तिची नजर नैतिककडून हटून त्याच्या छातीवर जाऊन स्थिरावली. ती लाजत होती. नैतिककडे पाहण्याची तिची हिंमतच होत नव्हती. तो तिची ही लाज समजतही होता आणि जाणवतही होता. कारण पायलने आपल्या पायांची बोटे घट्ट आवळून ठेवली होती, तरी तिचे पाय नैतिकच्या पायांना स्पर्श करत होते. नैतिकने पायलचे पुढे आलेले बारीक केस नीट केले आणि त्याच क्षणी त्याचा हात पायलच्या कानाला स्पर्श झाला. तेव्हा पायलचे अंग थरथरले आणि तिने आपले तोंड एका बाजूला वळवले. हे पाहून नैतिकने पायलच्या हनुवटीखाली बोट ठेवले आणि पायलचा चेहरा आपल्याकडे वळवला. तेव्हा पायलने यावेळी नैतिकच्या डोळ्यात थेट पाहिले आणि तिचे हात नैतिकच्या टी शर्टला घट्ट पकडले गेले. पायलचे खोल श्वास नैतिकला आपल्या चेहऱ्यावर जाणवत होते आणि त्या क्षणी नैतिकने पायलच्या गालावर आपला हात ठेवला. त्या हाताचा भार आणि ऊब पायलला आणखी लाजून गेला. तर आता पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.